प्रत्येक निवडणुकीचा एक पॅटर्न असतो. प्रत्येक निवडणुकीत मतदारांना काहीतरी नवीन लागतं. त्याच त्याच मुद्द्यांवर निवडणूक लढली तर मतदार ते मुद्दे नाकारतात. या विधानसभा निवडणुकीत भाजपनं त्यांच्या भात्यातून नवी कोरी अस्त्र काढली. ती होती बटेंगे तो कटेंगे आणि एक है तो सेफ है. भाजपलाही अपेक्षित नसेल एवढा परिणाम या घोषणांमुळे झाला. पाहूया एक है तो सेफ हैने कसं फिरवलं महाराष्ट्रातलं वारं.
एक है तो एक है तो एक है तो।
मोदींच्या एक है तो सेफ है आणि योगींच्या बटेंगे तो कटेंगेनं महाराष्ट्राचा अख्खा गेम फिरवला. या दोन्ही घोषणांनी भाजपला अपेक्षित ध्रुवीकरणाचा परिणाम साधला. जाती जाती आणि धर्मांमध्ये विभागले गेलो तर नुकसान आपलंच हे मतदारांना पटवण्यात आलं. लोकसभा निवडणुकीत मुस्लिमांची एक गठ्ठा मतं मविआला मिळाली. त्यानंतर भाजपकडून व्होट जिहादचा मुद्दा लावून धरण्यात आला. विधानसभा निवडणुकीत हिंदू मतं एक गठ्ठा ठेवण्याचा भाजपचा प्रयत्न होता. बटेंगे तो कटेंगे ही घोषणा देणाऱ्या योगींच्या महाराष्ट्रात बारा सभा झाल्या. त्यापैकी अकरा जागांवर महायुतीचे उमेदवार निवडून आले. यावेळी मुस्लिम बहुल भागात मतदानाचा टक्का घटला होता, तर हिंदू बहुल भागांमध्ये हिंदू मतांचा टक्का वाढला. लोकसभेत मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण झालं, मात्र हिंदू मतांचं ध्रुवीकरण झालं नाही. त्यामुळे उदासीन राहिलेल्या हिंदूंना सक्रिय करण्याची भाजपची रणनीती होती. भाजप कार्यकर्ते आणि संघाच्या स्वयंसेवकांनी बैठका घेऊन आणि घरोघरी जाऊन हिंदुत्वाचा मुद्दा पटवून दिला.
साहेब, बटेंगे तो कटेंगे यासारख्या वाक्यामुळं थोडंसं ध्रुवीकरण झालं का मतदान?
निश्चित निश्चित. हे जे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री त्यांनी जे भाष्य केलं त्याच्या मागं ध्रुवीकरण व्हावं असा दृष्टिकोन प्रायमाफेसी दिसतो.
आमच्या महाराष्ट्रात फतवा चालला नाही, भगवाच चालला. म्हणजे काही ते नेमानी विमानी नावाचे जे काही मूल्य आहेत, मौलवी आहेत, ज्यांनी खूप फडफड फडफड केली, हे काही उलमा विलमा जे काही बोर्ड आहेत त्यांनी आत्ताच आपल्या शटर बंद करून टाळा लावून इथून पळून जावं, नाहीतर उद्या आम्हाला तुमची शिकार करण्याची वेळ आणून देऊ नका.
लोकसभा निवडणुकीत विकासाचा मुद्दा चालला नाही, तसंच ठाकरे आणि पवारांच्या बाजूनं कल असल्याचं लोकसभा निवडणुकीनं दाखवून दिलं. त्यामुळे ध्रुवीकरणाचं पारंपरिक कार्ड भाजप खेळलं. बांगलादेशात जे काही अराजक माजलं त्या पार्श्वभूमीवर बटेंगे तो कटेंगेनं कमाल केली.
ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये योगी आदित्यनाथांनी आग्र्यामधल्या सभेत पहिल्यांदा बटेंगे तो कटेंगेचा नारा दिला. त्यावेळी बांगलादेशमध्ये हिंदूंवर हल्ले वाढत होते. त्यावेळी बांगलादेशच्या संदर्भात वक्तव्य करताना योगी म्हणाले, एखादं राष्ट्र त्याच वेळी मजबूत आणि अखंड राहू शकतं ज्यावेळी आपण एकजूट आणि धर्मनिष्ठ राहू. बटेंगे तो कटेंगे. योगी आदित्यनाथांना हिंदूंचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून महाराष्ट्रात आणण्याची भाजपची रणनीती यशस्वी झाली. नंतरच्या काळात बटेंगे तो कटेंगेचं पुढचं व्हर्जन एक है तो सेफ हैवर मोदी आणि भाजप नेत्यांनी भर दिला. एकीकडे हिंदू मतांचं ध्रुवीकरण आणि दुसरीकडे मुस्लिमांची मतं ठाकरेंना हे नरेटिव्ह भाजपनं सेट केलं आणि भाजपला महाराष्ट्रात अभूतपूर्व यश मिळालं. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.